Audio Jungle. Audio Jungle.
Shravan महोत्सवात शाळांना संगणक, वॉटर कूलर व अपंगांना बॅटरी बाईकचे होणार वाटप. दिनांक 26 ऑगस्ट रोजी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजांचा प्रवचन सोहळा. अखंड श्रावण महिन्यात पुरातन शिवमंदिराच्या प्रांगणात यावर्षी 23 वर्षाच्या परंपरेने सुरू असलेल्या श्रावण मास हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सव प्रित्यर्थ सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांचा प्रवचन दर्शन सोहळा आयोजित केला आहे. त्यानिमित्ताने श्रावण महोत्सवाच्या सामाजिक उपक्रमांतर्गत 5 गरजू शाळांना 10 संगणक, 3 थंड पाण्याचे कूलर, 3 अपंगांना बॅटरी बाईकचे वाटप जगद्गुरू श्रीच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते वाटप केले जाणार असल्याचे श्रावणमास महोत्सवाचे आयोजक तथा अंबरनाथ पुरातन मंदिराचे पुजारी विजय शाहू पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. श्रावण मास हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सव रौप्य महोत्सवाकडे वाटचाल करीत आहे. यावर्षी 23व्या वर्षात पदार्पण करत पुरातन शिवमंदिराच्या प्रांगणात सुरू असलेल्या ह्या श्रावणमास महोत्सवाला आजवर अनेक साधू संतांनी प्रवचन प्रबोधनातून धर्म जागरण करत श्रावण मास महोत्सवाच्या माध्यमातून हिंदू धर्म संस्कृती संवर्धनार्थ प्रचार प्रसार कार्याबरोबर सामाजिक बांधिलकी जपून मानव सेवा ईश्वर सेवा हे सेवावर ठेवून अखंड श्रावण महिन्यात येणाऱ्या भाविक भक्त कापडीधारींचे स्वागतासाठी सभा मंडप सज्ज केला आहे. धार्मिक, सामाजिक, आध्यात्मिक भजन, कीर्तन आदी उपक्रमांसाठी भव्य व्यासपीठ उपलब्ध करून दिले आहे. वैद्यकीय उपक्रम सुरू आहे. दैनंदिन अभिषेक, आरती तसेच दररोज दुपारी 1 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असल्याचे पाटील यांनी सांगितले. येणाऱ्या चौथ्या श्रावण सोमवारी म्हणजेच दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता श्रावण मास प्रित्यर्थ जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रवचन सोहळा आयोजित केला असून महत्त्वाच्या सामाजिक उपक्रमांतर्गत जगद्गुरू श्रींच्या उपस्थितीत विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते गरजू शाळांना संगणकाचे वाटप तसेच अपंगांना व्हीलचेअरचे वाटप होणार असून दिनांक 29, 30, 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजता ते 10 वाजेपर्यंत श्री राम किशोर शरण महाराज यांचे शिवचरित्र्यावर प्रवचन व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्रावण मास महोत्सवाची सांगता सोहळा प्रित्यर्थ दर्श पिठोरी अमावस्या सोमवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते 1 महारुद्र यज्ञ पूर्णाहुतीनंतर दुपारी 1 ते 5 वाजेपर्यंत महाप्रसादाने महोत्सवाची सांगता होणार असल्याचे आयोजक विजय शाहू पाटील, रवी शाहू पाटील, युवराज पाटील, रुद्रराज पाटील यांनी सांगितले.
पुरातन शिवमंदिर अंबरनाथ सालाबाद प्रमाणे श्रावण मास हिंदू संवर्धन महोत्सव हा 23वा वर्षी आहे. 23 वर्षी आपल्या या कार्यक्रमाच्या 23 वर्षाच्या पितार्थ स्वामीजी नरेंद्राचार्य महाराज, जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज स्वामीजींचा कार्यक्रम 26 तारखेला आहे, सोमवारी. तर सर्व भक्तगणांना हात जोडून विनंती आहे की याचा लाभ घ्या. 26 तारखेला 10 वाजल्यापासून तर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत स्वामीजी दर्शन देणार, प्रवचन करणार आणि हिंदू जनजागृती हा मेन उद्देश आहे. कारण रामानंदाचार्य जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज, त्यामुळं हिंदूंची जागरूकपणा येणं, सनातन धर्म कसं जसं झोपलेलं असतील त्यांना कसं उठवायचं या प्रवचनाच्या माध्यमातून स्वामीजी करणार आहेत.
तर यावेळी काय दानधर्म केला जाणार आहे?
यावेळी स्वामीजीच्या सांगण्याप्रमाणे गरिबांसाठी 10 कॅम्प्युटर शाळेमध्ये आपण 2-2 कॅम्प्युटर 5 शाळेत देणार आहे. असे 10 कॅम्प्युटर आपण गरीब शाळा जे आहेत त्यांना देणार आहेत. आणि 3 कूलर मोठ्या जे 100 लिटरच्या असतात थंड पाण्याच्या, त्या 3 शाळेला 3 आपण देणार आहे. त्याच नंतर 3 अपंगांना 3 गाड्या देणार आहोत. बॅटरीच्या गाड्या ज्या बाईक असतात बॅटरीवाल्या, त्या 3 आपण देणार आहोत. आणि त्यानंतर जे मान्यवर येणार आहेत त्या मान्यवरांच्या हस्ते या सर्व कार्यक्रम संपन्न सुरुवात करणार आहोत.
श्रीराम किशोर शरण महाराज येणार आहेत, त्यांचा कार्यक्रम कधी असतो?
श्रीराम किशोर शरण महाराज 29 तारीख, 30 तारीख आणि 31 तारीख संध्याकाळी त्यांचा 6 वाजता कार्यक्रम चालू होणार आहे तर 9 वाजेपर्यंत सर्व भक्तगणांनी याचा लाभ घ्यावा. खूप चांगला कार्यक्रम करतात तेही. आणि 1 तारखेला भस्म आरती सारखा कार्यक्रम आहे, खूप छान, आपल्या इकडे कधी झालेला नाही, तोही पहा. त्या कार्यक्रमाला 1 तारखेला या, कारण तो कार्यक्रम आपण कधी बघितलेला नाही असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याही कार्यक्रमाचा 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत त्याचा टायमिंग आहे. आणि 2 तारखेला या कार्यक्रमाची सोमवारी समाप्ती होणार आहे. 2 तारखेला पहिले हवन होईल, हवनाच्या नंतर भंडारा आणि या कार्यक्रमाचा समापन होईल.
तर या सर्व कार्यक्रमांना नागरिकांनी यावं म्हणून आवाहन.
सर्व हिंदू बंधूंना, सनातन धर्म लोकांना हात जोडून विनंती आहे की या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्या. हा खूप तळमळीने आम्ही कार्यक्रम सुरू केला होता, धर्मजागृतीसाठी हा कार्यक्रम सुरू केला होता आणि हा आज 23 बोलता बोलता 23 वर्षावर आले. आणि यासाठी रामानंदाचार्य जगद्गुरु स्वामीजी येत आहेत आपल्या सेवेसाठी. आपण नक्की 26 तारखेला या सोमवारी आणि जनजागृतीसाठी हात जोडून विनंती करतो की जनजागृती आपली आता झाली पाहिजे. याच्यासाठी आम्ही 23 वर्षापासून ही सुरुवात केलेली आहे आणि आता जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेतला पाहिजे. विविध कार्यक्रम असतात, त्याचबरोबर 1 ते 5 वाजेपर्यंत भंडारा चालू असतो. हजारो लोक या भंडाऱ्याचाही लाभ घेतात. तिसरी दिवस भंडारा चालू असतं 1 ते 5 वाजेपर्यंत.
या श्रावण मास महोत्सवामुळे जनतेचं लक्ष मंदिराकडे वेधलं गेलं आणि आता मंदिर परिसराचा विकास होतोय, त्याच्याबद्दल दादा.
विकास पुरुष खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी 350 करोड या मंदिरासाठी फंड दिलेला आहे आणि आता पण नदीवर एक मोठा काम सुरू आहे. या 2 वर्षात इथं जी तुम्हाला कंपाऊंडच्या बाहेर जी घाण दिसतंय ती सगळी सुशोभीकरण होणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे साहेब जातीने याच्यावर लक्ष देत आहे आणि 350 करोड म्हणून त्यांना आम्ही विकास पुरुष म्हणतो की 350 करोड आजपर्यंत इथं कोणी दिले नव्हते आणि याचा पूर्ण पुरातन शिवमंदिर अंबरनाथचा कायापालट होणार आहे. आणि साहेबांनी सांगितलंय, अजून जेवढा पैसा लागेल नदी सुशोभीकरणासाठी किंवा अजून त्या याच्यात कमी पडतील पैसे, तो सगळा फंड मी तुम्हाला देणार आहे. आजूबाजूला काही राहणार नाही. एक अगदी सुंदरसा आजूबाजूचा परिसर खासदार साहेबांनी वचन दिलेलं आहे का मी हे सर्व पूर्ण करणार.